तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जे आहे करंट अफेअरवर खूप दिवसानंतर आपण सुपर क्लास घेत आहोत. या सुपर क्लासला चांगला जर प्रतिसाद आला विद्यार्थ्यांनो तर अशाच प्रकारचे आपण सुपर क्लास कव्हर करूया, घेत राहूया. जर नाही आला तर आपण कंटिन्युअसली जी के करूया. चला सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आपल्या सर्वांना करू इच्छितो विद्यार्थ्यांनो की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम चॅनलला आपल्या करायचं आहे सबस्क्राईब, जे की एकदम फ्री असते, कोणता शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे ना आपल्या चॅनलला, आपल्या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटलं तरी देणे अत्यंत गरजेचे असते, लगेच द्यायचं आहे. तसेच आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला जर हवी असेल, जी की विद्यार्थ्यांनो टी सी एसच्या सर्व परीक्षांमध्ये अतिशय उपयुक्त आहे. बऱ्याच टी सी एसच्या एक्झाममध्ये या पी डी एफमधील जी के क्वेश्चन्स येत आहेत, तर इच्छुक असाल तर नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे जो इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर पहिला असा आहे की वनतारा वन्यजीव पुनर्वसन केंद्राचे जे उद्घाटन आहे नुकतेच कोणामार्फत करण्यात आलेले आहे ते पहिल्या प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. वनतारा वन्यजीव पुनर्वसन केंद्राचे नरेंद्र मोदी यांच्यातर्फे, अरविंद केजरीवाल यांच्यातर्फे किंवा द्रौपदी मुर्मू यांच्यातर्फे किंवा प्रणव मुखर्जी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. नरेंद्र मोदी यांच्यामार्फत जे आहे विद्यार्थ्यांनो कधी, तर चार मार्च दोन हजार पंचवीसला जे आहे उद्घाटन झालेले आहे. आता वन वनतारा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे, तर गुजरात, गुजरात राज्यामध्ये आहे. गुजरात राज्यातील जामनगर या नावाचा एक जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ठीक आहे. आणि वनतारा वन्यजीव अभयारण्यामध्ये विद्यार्थ्यांनो दोन हजार सॉरी <coughs> दोन हजार प्लस विद्यार्थ्यांनो प्राणी असलेले लक्षात येतात. प्राण्याच्या त्रेचाळीस प्रजाती असलेले लक्षात येतात. आणि हे जे अभयारण्य आहे लगभग विद्यार्थ्यांनो तीन हजार प्लस ते या ठिकाणी साडेतीन हजार जे एकर आहे एवढ्या एकरामध्ये हे पसरलेले वन्यजीव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा आपण कव्हर करूया, जो की असा आहे, महिला स्टार्टअपमध्ये भारतातील कोणते राज्य प्रथम क्रमांकाचे ठरलेले आहे ते विचारलेलं आहे. क्वेश्चन्स खूप मोठे मोठे आहेत त्याच्यामुळे बाहेर जातात, त्या कारणास्तव माफी असावी. स्टार्टअपमध्ये पहिले राज्य कोणते ठरलेले आहे महिला स्टार्टअपमध्ये स्पेशल विचारलेलं, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक किंवा केरळ. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. महाराष्ट्र राज्य जे आहे पहिल्या क्रमांकावर ठरलेले आहे महिला स्टार्टअपमध्ये. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न तिसरा की कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याचा जी घोषणा आहे ती केलेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आयात शुल्क लागू करण्याची घोषणा कोणी केलेली आहे? अमेरिका, जपान, बांगलादेश किंवा जर्मनी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. अमेरिकेने जे आहे भारतावर आयात शुल्क आकारण्याची किंवा लागू करण्याची जी आहे घोषणा केलेली लक्षात येते. प्रश्न चौथा या ठिकाणी असा आहे, भारत देश जगातील कितव्या क्रमांकाचा जैव इंधन उत्पादक देश बनलेला आहे ते विचारलेलं आहे. सिंपल याच प्रश्न याच वाक्याला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे शब्दाला जैव इंधन उत्पादका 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 उत्पादकामध्ये विद्यार्थ्यांनो कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. तिसऱ्या क्रमांकावर जे आहे विद्यार्थ्यांनो जैव इंधन उत्पादक क्षेत्रामध्ये भारत हा जो आहे आलेला लक्षात येतो. तर प्रश्न पाचवा, वुमन नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाणार आहे ते विचारलेलं आहे. वुमन बॉक्सिंग चॅम्पियनशिप चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मुंबई, गुजरात, ग्रेटर नोएडा किंवा चेन्नई. तर ही जी आहे विद्यार्थ्यांनो ग्रेटर नोएडा येथे आयोजित केली जात आहे. काय तर woman national boxing championship. Cover करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक महिला दिनाची जी थीम आहे खालीलपैकी कोणती होती? दोन हजार पंचवीसच्या जागतिक महिला दिनाची थीम तर keep the best, accelerate accelerate action, all the best किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. एक्सलरेट ॲक्शन ही जी थीम आहे दोन हजार पंचवीसच्या जागतिक महिला दिनाची जी आहे थीम असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न सातवा की देशातील कोणते राज्य मीडिया मॉनिटरिंग सेंटर सुरू करणार आहे? पहिले देशातील ते विचारलेलं आहे. पहिले मीडिया मॉनिटरिंग सेंटर कोणता जो राज्य आहे तो सुरू करणार आहे? महाराष्ट्र राज्य आपला, गुजरात, कर्नाटक किंवा केरळ. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक आपले महाराष्ट्र राज्य देशातील पहिले मीडिया मॉनिटरिंग सेंटर जे आहे सुरू करणार आहे. प्रश्न आठवा, तर आंतरराष्ट्रीय पातळीवरील माता रमाई आंबेडकर पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळालेला आहे ते विचारलेलं आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील माता रमाई आंबेडकर पुरस्कार तर प्रिया गुप्ते, सीमा पाटील, रिया पाटील किंवा वंदना पाटील. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजे सीमा पाटील यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार जो आहे तो प्राप्त झालेला लक्षात येतो. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की दोन हजार पंचवीसच्या जागतिक स्थूलता दिनाची जी थीम आहे खालीलपैकी कोणती होती किंवा कोणती आहे? जागतिक काय स्थूल दिनाची थीम तर निरोगी जीवन, व्यवस्था बदलणे किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील दोन्ही किंवा या ठिकाणी मुक्ती जीवन. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. काय व्यवस्था बदलणे तसेच निरोगी जीवन ही थीम जी आहे दोन हजार पंचवीस या जागतिक स्थूलता दिनाची जी आहे असलेली लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
जो की आहे दहाव्या क्रमांकाचा. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील गोविंद घाट ते मुकुंद साहेब रोपवेला मंजुरी दिलेली आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या गोविंद घाट ते या ठिकाणी मुकुंद साहेब या रोपवेला मान्यता, ते कोणत्या राज्यात आहे? गुजरात, उत्तराखंड, महाराष्ट्र किंवा बिहार. तर ऑप्शन क्रमांक या, या ठिकाणी दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. उत्तराखंड राज्यामध्ये हा रोपवे आहे. या रोपवेची जी आहे लांबी लगभग विद्यार्थ्यांनो बारा किमी प्लस आहे, बारा किलोमीटर प्लसची असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न असा आहे, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे ते विचारलेलं आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये भारत कोणत्या स्थानावर आहे? दहाव्या, चौदाव्या, वीसव्या किंवा सव्वीसाव्या. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे दोन, म्हणजे चौदाव्या क्रमांकावर जो आहे आपला भारत देश आहे. पाकिस्तान विद्यार्थ्यांनो दुसऱ्या क्रमांकावर असलेला आपल्याला लक्षात येतो. आणि या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर एक असा देश आहे ज्याचं आपण नाव कधीही ऐकलेलं नाही, त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो मीही विसरलेलो आहे, माफ करण्यासाठी. तुम्हाला जर चेक करायचं असेल गुगलवर एक वेळ चेक करू शकता. बुरकानो बुरकानो असंच काहीतरी आहे, माफ करा स्पष्ट नाही, एक वेळ चेक करून घ्या. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे ते विचारलेलं आहे. कोणती? प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. तर वित्त मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, कामगार आणि रोजगार मंत्रालय किंवा या ठिकाणी कायदे मंत्रालय. तर ही जी योजना आहे कोणती की प्रधानमंत्री श्रम श्रमयोगी मानधन योजना विद्यार्थ्यांनो कामगार आणि रोजगार मंत्रालयातर्फे सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न या ठिकाणी तेरावा, भारतातील पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालेले आहे? पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन भारतातील मुंबई, गुरुग्राम, दिल्ली किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चेन्नई. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. गुरुग्राम येथे जे आहे विद्यार्थ्यांनो ही काय झालेली आहे? पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन झालेले आहे गुरुग्राम येथे हरियाणा या राज्यामध्ये. कव्हर करूया प्रश्न, पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी चौदावा, जन औषधी सप्ताह दोन हजार पंचवीस केव्हा साजरा झाला किंवा होणार आहे आपण म्हणू शकतो, तर कधी होणार आहे ते विचारलेलं आहे. सप्ताह जन औषधी सप्ताह एक ते सात जानेवारी, एक ते सात मार्च, एक ते सात फेब्रुवारी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक ते सात मार्च या दरम्यान जे आहे जन औषधी सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा होणार आहे. म्हणजे तुम्ही सुपर क्लास जेव्हा पाहत आहात प झालेला आहे, लेट पाहत असाल तर आपल्याला हे लक्षात असू द्या. तर या ठिकाणी पंधरावा प्रश्न असा आहे, लेडीज सॉरी लेडीज प्रश्न या ठिकाणी शब्द चुकलेला आहे, लेडीज नाही, या ठिकाणी कोणता ब्रँड आहे तर लेविस ब्रँड आहे. लेविस ब्रँडचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणत्या अभिनेत्याची निवड झालेली आहे प्रश्नात विचारलेले आहे. हा ब्रँड आहे, शब्द चुकलेला आहे, माफ करा. लेविस ब्रँडचा विराट कोहली, दिलजीत दोसांझ, अरिजित सिंग किंवा या ठिकाणी नेहा कक्कर. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन. दिलजीत दिलजीत दोसांझ यांची जी आहे कोणत्या पदी तर लेविस ब्रँडच्या ब्रँड अँबॅसेडर पदी जी आहे निवड झालेली आहे किंवा करण्यात आलेली आहे. प्रश्न या ठिकाणी सोळावा की शरद कमल यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती सेवानिवृत्त होण्याचा जो आहे निर्णय घेतलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती या ठिकाणी खेळाडू कोण आहे तर शरद कमल यांनी आहे. कबड्डी, टेबल टेनिस, बॅडमिंटन किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे दोन. टेबल टेनिसमधून जे आहे शरद कमल यांनी सेवानिवृत्त होण्याचा निर्णय घेतलेला आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी सतरावा, पंचवीस ते तीस मार्च दरम्यान जागतिक टेबल टेनिस स्पर्धा कोठे होणार आहे ते विचारलेलं आहे. पंचवीस ते तीस मार्च दरम्यान होणारी टेबल टेनिस स्पर्धा मुंबई, चेन्नई, हैदराबाद किंवा गोवा. ऑप्शन्स क्रमांक दोन चेन्नई येथे पंचवीस ते तीस मार्च दरम्यान जागतिक टेबल टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस होणार आहे. प्रश्न या ठिकाणी अठरावा, अमेरिकेने खालीलपैकी कोणत्या भाषेला ऑफिशियल भाषा घोषित केलेली आहे ते विचारलेलं आहे. कोणती भाषा अशी अशी आहे अमेरिकेने तिला ऑफिशियल मानलेले आहे, घोषित केलेली आहे? स्पॅनिश, रशियन, इंग्लिश किंवा हिंदी. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. इंग्लिश भाषेला अमेरिकेने ऑफिशियल भाषा घोषित केलेली आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आहे. चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे, जे की टी सी एसच्या सर्व एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. या पी डी एफमधील बरेच क्वेश्चन टी सी एसने म्हणजे काय विचारत आहे, त्या कारणास्तव जर आपण इच्छुक असाल ही पी डी एफ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो तर आपल्याला काय करायचं आहे, वन फोरमध्ये ही पी डी एफ दिली जात आहे विद्यार्थ्यांनो. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी सर्वांनी नक्कीच काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुस अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच करायचा आहे. मोका हा आपल्याला म्हणजे काय मिस नाही करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब जरूरच करून घ्या, एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास जे की विद्यार्थ्यांनो अतिशय व्हॅल्युएबल आहेत तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातील. आणि जसं की स्टार्टिंगला मी सांगितलं होतं की सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक लाईक करा, तेव्हा जर नसेल केला तर आता तुम्ही सुपर क्लास पूर्णच पाहिलेला आहे, तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. थोडासा प्रोत्साहन तुमच्यातर्फे लाईक करून मला प्राप्त होत असतो, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.